जिजामाता माता बाल रुग्णालयाला भेट देत आरोग्य विषयक सोयी सुविधा कशा आहेत रुग्णांना व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत आहे का पुरेसा औषधी साठा आहे का तसेच रुग्णांना मिळणारे कॅन्टीनचे अन्न बरोबर आहे की नाही नवजात जन्मलेल्या मातांची व बालकांची आरोग्यांची हेळसाण तर होत नाही ना डायलिसिसच्या रुग्णांची स्थिती कशा प्रकारची आहे रुग्णांना प्रत्येक आजारावर योग्य मार्गदर्शन मिळावे तसेच रुग्णांना शासकीय योजनांचा लाभ मिळतोय की नाही याविषयी आढावा घेत त्यांनी वैद्यकीय अधिकारी वर्गाकडून तसेच नव्याने होणाऱ्या ऑपरेशन थेटरची पाहणी करत अधिकाऱ्यांना काही सूचना देखील केल्या यावेळी त्यांना प्रवासादरम्यान ऐरोली सेक्टर चार मध्ये शिवरेज लाईन साठी खोदलेल्या रस्त्याचा सामना करावा लागला या समस्येची दखल घेत त्यांनी रस्ता दुरुस्तीच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या तसेच त्यांनी चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात त्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त येणाऱ्या अनुयानांसाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून कशा चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करता येईल या विषयीच्या संजू वाडे विभाग प्रमुख अॅडव्होकेट रविंद्र पाटील माजी नगरसेवक राजू पाटील यांनी आयुक्तांकडे ऐरोली मुलून रस्त्यावरून ऐरोली सेक्टर पंधराकडे नागरिकांना रस्ता क्रॉस करताना येणाऱ्या अडचणी सांगत भूमिगत रस्ता करण्याची मागणी केली या सरप्राईज व्हिजिट संदर्भात आयुक्तांनी अधिक माहिती देताना सांगितले बेसिकली आज मुळात आपण बघितलं पाहिजे की आम्ही जरी ऑफिसमध्ये काम करत असाल तर फील्डवर काय सुरू आहे तेही बघितलं पाहिजे त्याचाच भाग म्हणून मी नियमित व्हिजिट करत असतो आज आपण ज्यावेळेस वार्ड ऑफिसला मी ज्यावेळेस गेलो तर वॉर्ड ऑफिसमध्ये जे कार्यालयीन स्वच्छता आहे नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा आहे त्या चांगल्या दर्जाच्या आणि व्यवस्थितपणे मिळाल्या पाहिजे सहज मिळाल्या पाहिजेत सोप्या पद्धतीने मिळाल्या पाहिजेत त्यावर जास्त भर देऊन आपण काम करतो आहे त्याच सूचना मी तिथे सर्व वॉर्ड ऑफिसला आणि तिथल्या इंजिनियरना दिलेल्या आहेत त्याच्यानंतर मी आपलं जे जिजाऊ हॉस्पिटल आहे तिथे भेट दिली आणि संपूर्ण हॉस्पिटल जे जो पाच माळ्याचं आहे तर प्रत्येक माळ्यावरच्या कक्षामध्ये जाऊन तिथे काय सुविधा आहेत कुठं आहे अत्यंत सुंदर हॉस्पिटल आहे स्वच्छता आपल्याला चांगली आहे डॉक्टर्स कमी आहेत असं प्रथमदर्शनी दिसता येईल आज आपण नर्सेस कमी आहेत आता जाहिरातसुद्धा आपण कालच काढली त्याच्यामधून नर्सेस आपल्याकडे येतील आणि डॉक्टरची पण नजीकच्या काळामध्ये आपण भरती करतो आहे तिथेच आपण अजून काही वेळ आणखीन सुविधा आपल्याला कशा पद्धतीने नागरिकांना देता येईल त्याच्यावरही आपण विचार केला डॉक्ट पेशंटना चांगल्या दर्जाचं अन्न मिळावं याच्यासाठी मी त्यांचं किचनसुद्धा स्वतः जाऊन बघितलं आणि ते तिथं पण मी सूचना दिल्या की ते सुद्धा चांगल्या पद्धतीने हे राहावं चांगल्या मोठ्या प्रमाणात आई सी आपल्याला करायला पाहिजे लोकांना माहिती आणि माहितीची जास्त दिली पाहिजे रुग्णामध्ये ज्या होतात त्या वेगळ्यावेगळ्या आजाराच्या आपल्याकडे टी व्ही कंट्रोलचा प्रोग्राम चाललो आहे कॅन्सर स्क्रीनिंगचा प्रोग्राम सुरू आहे माता बाला आरोग्याच्या बाबतचे प्रश्न आहेत आणि इतर जे आपल्याला कीटकांपासून होणारे आजार आहे पाण्यापासून होणारे आजार आहेत याच्याबाबत थोडी जनजागृती होण्यासाठी आपण तिथे त्याही सूचना हॉस्पिटलमध्ये ह्या असल्या पाहिजेत नागरिकांसाठी चांगली पुरेशी बसण्याची व्यवस्था हे असली पाहिजे वेटिंग रूम चांगल्या असल्या पाहिजेत पिण्याचं पाणी आहे स्वच्छतागृह आहेत त्याची चांगली व्यवस्था असावी आपण आभा जे आहेत आयुष्यमान भारतमधले जे कार्ड आहेत त्याच्या नंबर आहे त्यामुळं नागरिकांना ज्यावेळेस एकदा रजिस्टर केले केस पेपर काढला की वे वेळोवेळी जाऊन पुन्हा रांगेमध्ये उभी करायची राहायची गरज नाही क्यू आर कोडनी तुम्हाला डायरेक्ट ओ पी डीमध्ये तुम्ही जाऊ शकता तर जा डायरेक्ट त्यामुळं रजिस्ट्रेशनचा वेळ जो आहे तो वाचणार आहे त्याचाही वेळ वाचणार आहे आणि महानगरपालिकेच्या डॉक्टरांचं तिथल्या कर्मचाऱ्यांचंसुद्धा त्याच्यामध्ये वेळ राहणार आहे आणि नंतर मग मी याच वार्डमधून आलो काही रस्ते सिवरेज लाईनचे काम चाललं आहे तिथे त्याचं रिस्टोरेशन करण्याचे आहे काही डेब्री सुचलण्याच्या आहेत त्याही सूचना मी त्यांना दिल्या सेक्टर फोरमधून चारमधून मी यावेळेस आलो होतो आणि आज आता आपल्याला माहिती आहे की चौदा एप्रिलच्या अगोदर आपण मोठे कार्यक्रम आपण इथे ऐरोलीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकामध्ये करत असतो तर इथले सुधारण्याचे जे काम आहे ते तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या चांगलं परिसर स्वच्छताबाबत चांगलं लक्ष देण्या सूचना दिल्या आणि जे इथे नागरिक येणार ना आहेत जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी चांगली सुविधा मिळेल अशा पूर्ण व्यवस्था करण्याच्या सूचना मी संबंधितांना दिलेल्या आहेत सर्वच आपण जर बघितलं असेल तर महानगरपालिकेमध्ये दोन हजार आठनंतर नंतर भरती झाली नाही त्यामुळं सगळ्याच कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची कम कमतरता आहे आपण जर कालची जाहिरात बघितलं त्याच्यामध्ये सुद्धा ज्युनियर इंजिनियर आहेत नर्स आहेत या सगळ्या क्लर्क आहेत यांच्या भरतीचे जो सत्तावीस सहाशे वीस पदांची भरती आपण करतो आहे मला खात्री आहे की पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये हा प्रश्न सुटेल आता